नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर navin jahirat निघालेली आहे आणि ही जाहिरात जी आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेची आहे आणि तब्बल मित्रांनो 1846 मित्रांनो पदे आहेत, 1846 जागा आहेत बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये. आणि ही जी आहे तर लिपिक पदासाठी ही जाहिरात आहे. संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा. जे महत्त्वाचे जे पॉईंट आहेत ते आपण क्लिअर करणार आहोत. तर पहा, बृहन्मुंबई महानगरपालिका, तर महानगरपालिका आयुक्त माननीय महानगरपालिका आयुक्त यांच्या मंजुरी क्रमांक MGF तर 24/6/2024 नुसार बृहन्मुंबई महानगरपालिकेतील विविध खात्याच्या आस्थापनेवरील गट क साठी मित्रांनो ही जाहिरात आहे. तर कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक या संवर्गातील खालील तक्त्यात नमूद केलेली 1846 रिक्त पदे सरळ सेवेने भरायची आहेत. तर खाली तुम्हाला अनुसूचित जाती जमाती प्रत्येक कॅटेगरी वाईज संवर्गा प्रवर्गानुसार मित्रांनो किती जागा आहेत तेही तुम्हाला सांगणार आहे. तर दिलेले आहे, तर 1846 पदे आहेत, तर या भरवायची आहेत. तर सदर पदासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आहे मित्रांनो संकेतस्थळ दिलेलं आहे. या संकेतस्थळावर प्रस्तुत जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता पात्रता धारण करीत असलेल्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत असून त्यासाठी उमेदवारांनी वरील नमूद संकेतस्थळावर, म्हणजे मित्रांनो हे संकेतस्थळ आहेत, तर कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक पदाकरिता ऑनलाईन अर्ज या लिंकवर ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहे तुम्हाला. तर पहा, या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी स्वतः खात्री करायची आहे ते मित्रांनो शैक्षणिक अर्हता धारण करीत आहेत का नाही, तर त्याची स्वतः तुम्ही खात्री करा. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी उमेदवारांकडे नित्य वापरात असलेले वैध ईमेल ID जे आहे तुमच्याकडे वैध असलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला संपर्क साधता येईल वेळोवेळी. तर प्रक्रियेच्या पूर्ण कालावधीमध्ये सदर ईमेल ID वैध राहणे आवश्यक आहे. तर सरळ सेवेने भरायचे जे आहेत जे पद आहेत ते 1846 पदे आहेत आणि गट क साठी ही जाहिरात आहे. तर पहा मित्रांनो, अनुसूचित जातीसाठी 142 पदे आहेत, अनुसूचित जमातीसाठी 150 आहेत, विमुक्त जाती अ साठी 49, भटक्या जमाती ब साठी 54, भटक्या जमाती क साठी 39, भटक्या जमाती ड साठी 38, विशेष मागास प्रवर्गासाठी 46, इतर मागास वर्गासाठी 452 आहेत. तर आर्थिक दुर्बल घटकासाठी 185 आहेत, सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग यासाठी 185 आहेत, तर खुल्या प्रवर्गासाठी 506 आहेत आणि एकूण जे पदे आहेत ते 1846 तब्बल आहेत. एक तुमच्यासाठी चांगली संधी आहे. तर लिपिक पदाची जे विद्यार्थी तयारी करत असतात त्यांच्यासाठी आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी एक चांगली सुवर्ण संधी आहे. तर नक्की मित्रांनो तुम्ही फॉर्म भरा. तर पहा, येथे दिलेलं आहे अनुसूचित जाती जमाती यांच्यासाठी सर्वसाधारणसाठी किती जागा आहेत, महिलांसाठी किती आहेत यामध्ये प्रवर्गानुसार, तर तेही येथे दिलेलं आहे, तेही तुम्ही पाहून घेऊ शकता. 19 पेजेसची मित्रांनो ही PDF आहे. तर महत्त्वाचे जे पॉईंट आहे ते आपण क्लिअर करणार आहोत, नाहीतर मित्रांनो व्हिडिओ खूप लेंदी होऊ शकतो. तर पहा, यामध्ये कार्यकारी सहाय्यक यासाठी दिव्यांगासाठी 74 पदे आरक्षित असून सदर पदाकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी खालील नमूद दिव्यांग प्रकार, शारीरिक पात्रता व पदाची जी जबाबदारी आहे आणि कर्तव्य विचारात घेऊन अर्ज करणे आवश्यक आहे. तर हा मित्रांनो क्रायटेरिया दिलेला आहे, तोही तुम्ही वाचून घेऊ शकता जे विद्यार्थी दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी. तर सामाजिक समांतर आरक्षण याबद्दल येथे माहिती दिलेली आहे. तर पहा मित्रांनो, का या पदाची जी अर्हता आहे ती म्हणजे शैक्षणिक अर्हता तुमच्यासाठी काय लागेल त्याची माहिती दिलेली आहे. तर उमेदवार मान्यता प्राप्त मंडळाची माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा. तर मित्रांनो हा पॉईंट नोट करा, प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा असं दिलेलं आहे. आणि उमेदवार मान्यता प्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा आणि प्रथम प्रयत्नात किमान 45% गुणांसह उत्तीर्ण असावा किंवा ज्या मान्यताप्राप्त विद्यापीठामध्ये सत्र पद्धत अवलंबिली जात असेल त्या विद्यापीठातील उमेदवाराची टक्केवारी खालीलप्रमाणे गणण्यात येऊन सदर टक्केवारी 45% गुणांसह प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर येथे दिलेलं आहे ते तुम्ही पाहून घेऊ शकता, अशी ते गणन करतील. तर उमेदवार माध्यमिक शाळा प्रमाणपत्र वा तत्सम किंवा उच्च परीक्षा 100 गुणांची मराठी तर 100 गुणांची इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण असावा झालेला असावा. तर उमेदवाराकडे शासनाची इंग्रजी व मराठी टंकलेखनाची प्रत्येकी किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. तर तुम्हाला टायपिंग लागेल 30 शब्द प्रति मिनिट वेगाची. तर उमेदवाराजवळ MSCIT, तर तुम्हाला MSCIT लागेल. तर उमेदवाराला संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database software, email ID, email आणि इंटरनेट इत्यादी विषयी उत्तम ज्ञान असावे. तर कार्यकारी सहाय्यक जे आहे पद, तर संवर्गात नेमणुकीसाठी उपरोक्त नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. तथापि उमेदवाराजवळ उपरोक्त 4मध्ये नमूद केलेली संगणक विषयक अर्हता नसल्यास नियुक्ती दिनांकापासून 2 वर्षाच्या आत सदर अर्हता प्राप्त करणे आवश्यक आहे राहील, अन्यथा त्याची सेवा समाप्त करण्यात येईल. तर हाही महत्त्वाचा मित्रांनो पॉईंट आहे. तर नेक्स्ट पाहूयात आपण. तर तुम्हाला जी वयोमर्यादा जी दिलेली आहे ती खुल्या प्रवर्गासाठी दिलेली आहे. किमान वय वर्ष 18 वर्ष पूर्ण असलं पाहिजे. तर कमाल वय वर्ष 38 आहे खुल्या प्रवर्गासाठी. तर मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी किमान 18 वर्ष व कमाल वर्ष जे आहे ते 43 वर्ष दिलेलं आहे.
तर यामध्ये तुम्ही पाहू शकता, अराखीव खुल्या प्रवर्गासाठी कमाल वयोवर्ष जे आहे आणि किमान वयोवर्ष आहे, किमान जे आहे ते 18 वर्ष आहे आणि कमाल जे आहे 38 आहे. मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी 43 वर्ष आहे. तसंच मित्रांनो, माजी सैनिक उमेदवार, माजी सैनिक, दिव्यांग उमेदवारासाठी, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त खेळाडू यांच्यासाठी वयोमर्यादा दिलेली आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. तर निवडीचा निकष जो आहे तो पहा. कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचे नाव लिपिक, पदाच्या सेवा प्रवेश नियमानुसार विहित केलेली अर्हता व अटी शर्ती धारण करीत असलेला पात्र उमेदवारांची बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा संगणकावर घेण्यात येईल. तर सदर परीक्षेचा प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे तयार करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीतील उमेदवारांमधून विहित सामाजिक समांतर आरक्षणानुसार निवड यादी तयार करण्यात येईल. तर तुम्हाला पहा कोणकोणते विषय राहणार आहेत. तर मराठी भाषा जी आहे, मराठी, इंग्रजी भाषा व व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी. तर यासाठी तुम्हाला एकूण प्रश्न जे आहेत ते 100 आहेत. एकूण गुण जे आहेत तुम्हाला 200 आहेत. तर कालावधी जो आहे तो 100 मिनिटाचा असेल. तर इथे मित्रांनो टीप दिलेली आहे. सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित तसेच स्थानिक बाबी, वैशिष्ट्ये आणि चालू घडामोडीशी निगडीत प्रश्न अंतर्भूत असतील. तर ते मित्रांनो तुम्ही वाचून घ्या. तुमच्या जो सिलेबस आहे त्याबद्दल इथे महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचनाही दिलेल्या आहेत. तर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तुमची डेट आहे 20/8/2024 पासून फॉर्म भरण्यास सुरुवात होईल. तर तुम्हाला लास्ट जी डेट दिलेली आहे 9/9/2024. तर मित्रांनो लास्ट जी डेट आहे ती 9/9/2024 आहे. तर ऑनलाईन परीक्षा शुल्क जो आहे तो खुल्या प्रवर्गासाठी 1000 आहे आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी 900 रुपये फीस आहे. तर दिव्यांग उमेदवाराकरिता सूचना इथे दिलेली आहे, ते तुम्ही वाचून घ्या. तर मित्रांनो महत्त्वाचे जे पॉईंट आहेत ते आपण क्लिअर केलेले आहेत. तर नक्की तुम्ही फॉर्म भरा. 1846 जागा आहेत. तर मित्रांनो एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की फॉर्म भरा आणि तुमचं टायपिंग हे असलं पाहिजे. धन्यवाद.